शिवसेना मुख्य नेते व उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेसाहेब हे दिल्ली दौऱ्यावर असताना देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सहकुटुंब सदिच्छा भेट घेतली. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे हे नवी दिल्ली येथे गेले असता ही भेट संपन्न झाली. यावेळी मोदीजींना शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. तसेच मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय सैन्य दलातील ऑपरेशन महादेव यशस्वी करून पहलगाम हल्ल्यात जबाबदार असलेल्या दहशतवाद्यांना कंठस्नान घातल्याबद्दल त्यांना भगवान शिवशंकराची प्रतिमाही भेट देण्यात आली. यावेळी केंद्र आणि राज्य शासनाशी संबंधित अनेक महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाली. शिवसेना भाजप युतीला 25 वर्षे पूर्ण झाल्याने भेटीदरम्यान अनेक जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, सौ लता एकनाथ शिंदे, वृषाली श्रीकांत शिंदे उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.